महिला व बालविकास मंत्र्याची घोषणा, राज्यात पिंक ई रिक्षा लागू होणार. महिलांसाठी दोन सर्वात मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. राज्यात पिंक ई-रिक्षा योजना लागू होणार. 17 महानगरपालिका क्षेत्रामध्ये 10,000 पिंक ई रिक्षा वितरित केली जाणार असल्याची माहिती मंत्री महिला व बालविकास अदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना रोजगार निर्मिती होणार आहे. ई पिंक रिक्षा या ठिकाणी वितरित केलं जाणार आहे आणि याच्यामार्फत महिलांना अनुदानसुद्धा दिलं जाणार आहे. आता सरकार पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत राज्यातील 17 महानगरपालिका क्षेत्रामध्ये 10,000 पिंक ई रिक्षा वितरित करणार असल्याची माहिती या ठिकाणी आज घोषित करण्यात आलेली आहे आणि लवकरच राज्यभर याची सुरुवातसुद्धा होणार आहे. आता 2 नंबरचा एक महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी योजना या ठिकाणी जोरात चालू आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कष्ट घेणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नवरात्रीच्या काळात प्रोत्साहन रक्कम मिळणार असल्याची घोषणा या ठिकाणी अदिती तटकरे यांनी केलेली आहे. याच्यामुळे आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी या दोन महत्त्वपूर्ण घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.